धनंजय आणि पंकजा यांच्यावर जमीन हडपल्याच्या महाजन यांच्या आरोपावर गोविंद मुंडे यांनी उत्तर दिले आहे. ते म्हणाले की पंकजा व धनंजय मुंडे यांनी जमीन हडपल्याचा आरोप सारंगी महाजन यांनी केला आहे. मात्र त्याला गोविंद मुंडे यांनी आज व्हिडिओच्या माध्यमातून गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता उत्तर दिले आहे. ते म्हणाले की पंकजा व धनंजय मुंडे यांनी जमीन हडपल्याचा आरोप सारंगी महाजन यांनी केला आहे. मात्र धनंजय मुंडेंचा नोकर गोविंद मुंडेंनी धमकी दिल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. अशातच आता गोविंद मुंडे यांनी प्रतिक्रिया देऊन याचे स्पष्टीकरण दिले. ते म्हणाले की मी मुंडेचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी असल्याचे त्यांनी सांगितले. जमीन व्यवहारात पंकजा किंवा धनंजय मुंडेंचा यामध्ये कोणताही संबंध नसल्याचा खुलासाही त्यांनी केला आणि जमीन विक्री करताना स्वतः रजिस्ट्री ऑफिसला येऊन त्यांनी जमीन सह्या करून जमीन विक्री केली, असाही खुलासा गोविंद मुंडे यांनी केला आहे.
मी गोविंद बालाजी मुंडे, राहणार परळी वैजनाथ येथील असून मी धनंजय मुंडे साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे. सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार 2 वर्षापूर्वी झालेला आहे. त्या व्यवहाराशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा कुठलाही संबंध नाही. हा व्यवहार 2 वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण माझी व मुंडे कुटुंबियाची बदनामी करू नये. या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता. त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी 2 महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे. तर त्याला मी आव्हान दिलेले आहे. काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणाशी धनंजय मुंडे साहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नाहक बदनामी करू नये.